नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. चैतन्य अर्जुनला म्हणत असतो की अर्जुन तू जेवून घे, परंतु अर्जुन म्हणत असतो की नाही, मला नाही जेवायचं. त्यामुळे चैतन्य अर्जुनला म्हणत असतो की अरे अर्जुन, का नाही जेवायचे तुला? तुला काही होतंय का? आजारी वगैरे आहेस का तू? अर्जुन म्हणतो की नाही, माझं काही दुखत नाही, मी एकदम ठीक आहे. चैतन्य म्हणतो की एक मिनिट अर्जुन, घरी वटपौर्णिमेनिमित्त सगळ्या बायकांचा उपवास आहे, तू उपवास केलाय की काय? आत्ता मला सगळ्या गोष्टी कळल्या, याचा अर्थ sayali वहिनीसाठी तू उपवास पकडलाय ना? चैतन्याने बरोबर ओळखलेलं असतं अर्जुनला. तो म्हणत असतो की आत्ता मला समजलंय की तू sayali वहिनीसाठी उपवास धरलाय आणि म्हणूनच तू जेवत नाहीये. चैतन्य अर्जुनवर खूपच हसत असतो. तर इकडे sayali तिच्या डायरीमध्ये लिहित असते, मी अर्जुन सरांच्या प्रेमात पडल्यापासून वटपौर्णिमेची केलेली ही माझी पहिलीच पूजा होती. दुसरीकडे चैतन्य हा अर्जुनला म्हणत असतो की अर्जुन, तू अजून किती दिवस तुझं प्रेम लपवून ठेवणार आहेस? अर्जुन म्हणतो की तुला पण माहिती आहे याचं उत्तर. ज्या दिवशी मधुभाऊंची निर्दोष म्हणून सुटका होईल त्या दिवशी आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज सुद्धा संपेल आणि मग तेव्हाच मी मिसेस sayali ना माझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी सांगणार आहे. चैतन्य हसत असतो आणि म्हणत असतो की अर्जुन, मग तोपर्यंत तू असेच उपास तापास करत राहणार? पण अर्जुन, अरे हा उपास तर पुरुष वगैरे करत नाही ना? अर्जुन म्हणतो की मला काहीही प्रॉब्लेम नाही, मला काहीही करून पुढचे सात जन्म मिसेस sayali च माझ्या बायको म्हणून हव्यात. चैतन्य म्हणतो की अरे काय चाललंय तुझं, सात जन्माचे तू स्वप्न बघतोय, इथे एका जन्मात ती तुझी होते की नाही याच्यामध्ये डाऊट आहे. अर्जुन म्हणतो की तू काय माझी मस्करी करतोय का, तू घरी जा बरं आधी. चैतन्य म्हणतो की असा कसा मी घरी जाईल, मी इथेच बसणार आणि माझ्या मित्राचा उपवास देखील बघणार. sayali तिच्या डायरीमध्ये लिहित असते की निदान गुरुजींनी सांगितल्यानुसार तरी यांनी आज वड पूजला, ही वटपूजा ही देवापर्यंत नक्की पोहोचेल, मला फक्त सुभेदार कुटुंबाची सून व्हायचंय. इकडे चैतन्य अर्जुनला म्हणत असतो की काय रे अर्जुन, तू एवढा कसा काय चेंज झालास? तेव्हा अर्जुन सांगू लागतो की जेव्हापासून मी मिसेस sayali च्या प्रेमात पडलोय ना तेव्हा माझ्या भोवतालचं सगळं जग बदललंय. आम्ही दोघे जेव्हा म्हातारे होऊ ना तरीसुद्धा आम्ही एकमेकांच्या सोबतच असू आणि आम्ही सात जन्म काय सात जन्माच्या पुढे सुद्धा एकत्रच असू. इकडे sayali तिच्या डायरीमध्ये वेगवेगळ्या शक्यता वर्तवत असते की सुभेदारांची सून मला होता येईल का, अर्जुन सरांची बायको मला होता येईल का? चैतन्य म्हणत असतो की तुम्ही जर म्हातारे झाले तर तू असशील शंभर वर्षाचा आणि sayali असेल सत्त्याण्णव वर्षाची, मी मात्र असेल बाबा पंचवीस वर्षाचा तरुण. मग तेव्हा मी sayali वहिनीलाही सांगेल की अर्जुन कशा प्रकारे तुमच्यासाठी व्रत वगैरे करायचा. अर्जुन म्हणतो की झालं तुझं, आता हे तुझं तोंड आहे ना ते फक्त खाण्यासाठी चालवायचं आणि ही दोन्ही डबे संपवायचे. अर्जुन म्हणतो की दोन्ही डबे तूच संपवायचे आणि आणि घरी सगळ्यांना असंच वाटलं वाटलं पाहिजे की माझा डबा मी संपवलाय म्हणून, माझा डबा तू संपवायचा. चैतन्य म्हणतो की बरं बाबा खातो मी, घरी कोणाला सांगायचं नाही ना तू उपवास पकडलाय म्हणून. तेव्हा अर्जुन म्हणतो की नाही सांगायचं. इकडे sayali सुद्धा अर्जुनच्या आठवणींमध्ये अतिशय रमून गेलेली असते.
इकडे नागराज आणि प्रिया दोघंही साक्षीला भेटायला गेलेले असतात. साक्षीचं ते फारच कौतुक करत असतात, तिची वाहवा करत असतात. साक्षीला ते म्हणत असतात की अगं साक्षी, तू काय बॉम्ब टाकलायस अर्जुनवर. तेव्हा साक्षी म्हणत असते की पुढे काय काय होतं ना ते तुम्ही बघतच राहा, कारण उद्या मी त्यांच्यावर असा काहीतरी बॉम्ब टाकणार आहे की आयुष्यभर ते विसरणार नाही. नागराज साक्षीला विचारतो की साक्षी, तू असं काय करणार आहेस उद्या? साक्षी म्हणते की ही गोष्ट तुम्हाला उद्याच समजेल आणि उद्याचा दिवस ते दोघं कधीही विसरणार नाही. मला नेहमी हीच भीती असायची की अर्जुन नक्की आता माझ्यावर कुठला बॉम्ब टाकणार आहे, परंतु आता यावेळी मला भीती नाही तर त्यांना भीती असणार आहे, कारण मी त्यांच्यावर बॉम्ब टाकणार आहे. आता बघाच मी काय करते ते. तेव्हा प्रिया ही साक्षीला सांगत असते की अगं तुला माहिती आहे का, तो किल्लेदार अर्जुन आणि चैतन्याला जाऊन मिळालाय आणि त्यांची एक युती झाली आहे आणि आता ते आणखी स्ट्रॉंग झालेत आणि आपल्या विरोधात त्यांनी जर काही प्लॅन केला तर? साक्षी म्हणते की नाही, असं होणारच नाही, कारण त्याच्या आधीच तुम्ही मला सगळं येऊन सांगणार आहात. किल्लेदारच्या प्रत्येक गोष्टीवर तुमचं बारीक लक्ष असेल. प्रिया म्हणते की त्याचं तू टेन्शनच घेऊ नको, मी साधी फक्त बाबा हाक मारली ना तरी तो किल्लेदार विरघळतो. साक्षी म्हणते की हो, पण एवढं पण हलक्यात नको घेऊस त्याला. इकडे sayali ही कल्पनाला विचारत असते की आई आज जेवायला काय बनवू, डाळिंबेची उसळ बनवू का? पूर्णाजीला खूप आवडते. कसं आहे ना की यांनी काही खाल्लंय की नाही माहीतही नाहीये टेन्शनमध्ये, आणि खीर जर बनवली तर दोन घास जास्त खातील. कल्पना म्हणते की बरं sayali कर, तुला काय करायचं ते कर. विमलला कल्पना म्हणत असते की विमल बघितलं का किती नवऱ्यावर प्रेम करते ही. विमल लगेचच sayali ची दृष्ट काढत असते आणि म्हणत असते की ह्या दोघांच्या जोडीला कोणाचीही नजर नको लागायला, आणि ती घरामध्ये धूर करते. आता त्या धुराचा वास सगळ्यांना येत असतो, त्यामुळे प्रताप आणि अस्मिता तिथे येतात आणि म्हणत असतात की हा कसला धूर आहे. विमल म्हणते की काही नाही, मी तर फक्त sayali वहिनीची दृष्ट काढली, थोडासा धूर केला होता त्यासाठी. तर त्या धुरामुळे अर्जुनलाही त्रास होत असतो, कारण अर्जुन आणि चैतन्य तिथे आलेले असतात. अर्जुन म्हणत असतो की हा कसला त्रास होतोय मला आणि हा धूर कसला. तेव्हा अस्मिता सांगते की तुझ्या बायकोची दृष्ट विमलने काढली आहे आणि त्याचाच हा धूर आहे. sayali आता अर्जुन आणि चैतन्यासाठी पाणी घेऊन आलेली असते. चैतन्याच्या हातात ती पाण्याचा ग्लास देते. अर्जुन काय पाणी घेत नाही आणि त्यावेळी अर्जुन आता मुद्दाम खाली पडतो आणि त्याला चक्कर आली असं सगळ्यांना तो दाखवतो. त्यातील सर्वजण खूपच घाबरलेले असतात. sayali तर अतिशय रडकुंडीला आलेली असते. अर्जुन तिथे पडलेला असतो. sayali च्या मांडीवर त्याने डोकं ठेवलेलं असतं. अश्विन सुद्धा तिथे धावत पळत येतो. अर्जुनला नक्की काय झालं यामुळे सगळेच आता अस्वस्थ झालेले असतात. sayali अर्जुनला म्हणत असते की अहो उठा ना, आणि sayali आता अर्जुनला तिच्या हाताने पाणी पाजते. अर्जुनचं व्रत हे sayali च्या हातूनच सुटलेलं असतं. sayali अर्जुनला विचारत असते की काय झाले सर? तेव्हा अर्जुन मनात म्हणत असतो की मिसेस sayali, तुम्हाला कसं सांगू की मी तुमच्यासाठी उपवास धरला होता आणि सकाळपासून मी काहीच खाल्लं नाहीये. कल्पना अर्जुनला विचारत असते की काय झालं रे अर्जुन तुला?
अर्जुन म्हणतो की काही नाही ग, बीपी वगैरे लो झाला असेल. अस्मिता काळजीनेच अर्जुनला विचारत असते की तुला ऑफिसमध्ये काही त्रास झालाय का? सर्वजण अर्जुनला काय झालं काय झालं असं विचारत असतात. तेव्हा अर्जुन सर्वांना सांगतो की मला काही झालं नाहीये, मी अगदी ठणठणीत आहे. अर्जुन sayali कडे बघतच मनात म्हणत असतो की आज मम्मा मी खूप खुश आहे, कारण माझा उपवास sayali च्या हातूनच सुटलाय. कल्पना म्हणते की चला आपण पटकन आता जेवायला घेऊयात. चैतन्य बोलून जातो की मीच तर आज काहीही जेवणार नाहीये, कारण मी तर आज पोट भरून जेवलोय. कल्पना म्हणते की अरे चैतन्य असं काय करतोस, थोडंसं तरी खावं. अर्जुन चैतन्याला खुणावत असतो की काहीही सांगू नको, तरी सुद्धा आता चैतन्य म्हणतो की नाही, त्याचं काय झालं ना की मी दोन्ही डबे खाल्ले आज. कल्पना विचारते की का तू दोन डबे का खाल्लेस? अर्जुन मात्र फार घाबरलेला असतो आणि अर्जुन आता त्याला खुणावून सांगत असतो की अरे बाबा नको सांगू, परंतु चैतन्य अर्जुनकडे बघत आता त्याला इशारा करतो की मला तर आता हे सांगावंच लागेल. चैतन्य आता सर्वांना सांगू लागतो की अर्जुनने आज एकही अन्नाचा घास खाल्ला नाहीये. कल्पना विचारते की का रे बाबा, काय झालं असं त्याला? चैतन्य सर्वांना सांगू लागतो की कारण वटपौर्णिमेचा उपवास त्याने sayali वहिनीसाठी धरलाय. अर्जुन तर आता डोक्यालाच हात लावतो, कारण चैतन्याने मात्र त्याच्या सत्याचा पर्दाफाश केलेला असतो. सर्वजण अर्जुनकडे बघत असतात. sayali मात्र फार प्रेमाने अर्जुनकडे बघत असते. अस्मिता म्हणते की अर्जुन वेडा झालायस का तू, एक घासही तुझ्या पोटात गेला नाही का? चैतन्य म्हणतो की एक घास सोड, एक पाण्याचा थेंबही त्याने घेतला नाहीये. प्रताप अर्जुनला म्हणत असतो की अर्जुन तू sayali साठी उपवास धरला खरा, परंतु तू माझी वाट लावली. कल्पना म्हणते की का हो, काय झालं? तेव्हा प्रताप कल्पनाला म्हणतो की मग तूही आता पुढच्या वेळी माझ्याकडे हट्ट धरशील आणि मलाही उपवास धरायला लावशील. तर चैतन्य अश्विनला म्हणत असतो की अश्विन तू एक गोष्ट नोटीस केली का, अर्जुनचे लाजून गाल कसे लाल लाल होत आहे ते? तेव्हा अश्विन म्हणतो की हो रे, मी तर नोटीसच केलं नाहीये. हे गाल लाल का होत आहे याच्यावर संशोधन सुरू आहे, अजून त्याचं औषध तर काही मिळालं नाहीये. कोर्टात भल्या भल्यांना गप्प करणारा अर्जुन सुभेदार आज अचानक शांत आहे, काय झालं त्याला अचानक? अश्विन आणि चैतन्य अर्जुनची फारच गंमत करत असतात. त्यामुळे आता कल्पना म्हणते की ए, माझ्या अर्जुनची एवढी गंमत नाही करायची हां. कल्पना चैतन्याला म्हणत असते की तुम्हाला नाही कळणार, जेव्हा तुम्ही प्रेमात पडेल ना तेव्हा तुम्हाला सगळं काही समजेल. तेव्हा चैतन्याला फार वाईट वाटतं, कारण चैतन्याने साक्षीवर खरं प्रेम केलेलं असतं. sayali लगेचच विषय बदलत म्हणत असते की मी एक काम करते, मी सर्वांसाठी छान खीर बनवते, म्हणजे पहिला घास तुम्हाला गोडाचा घेता येईल. तर इकडे रविराजला एक कॉल आलेला असतो आणि त्या कॉलवर एक काहीतरी बोलणं झालेलं असतं आणि ते बोलणं ऐकून रविराजला मोठा धक्का बसलेला असतो. त्यामुळे रविराज मोठ्याने काय असं ओरडतो. तेवढ्यातच प्रिया तिथे येते आणि म्हणते की काय झालं बाबा? तेव्हा रविराज म्हणतो की काही नाही, तू नको या सगळ्यामध्ये पडूस, तू तुझं तुझं काम कर. तेव्हा प्रिया आता सारखीच विचारत असते की बाबा सांगा ना काय झालं. रविराज म्हणतो की अगं काही नाही झालं आणि तुला सांगितलं ना तू या सगळ्यामध्ये पडू नको, कोर्टाचा मॅटर आहे. प्रिया म्हणते की अर्जुनबद्दल काही आहे का? अहो तुम्ही मला सांगा ना, मला फार काळजी वाटते तुमची, आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर मला तुम्ही सांगा ना तसं, आणि तुम्हालाही बरं वाटेल मला सांगून. रविराज तिला म्हणत असतो की अगं टेन्शन घेण्यासाठी मी काय काल प्रॅक्टिस सुरू केली आहे का?
आणि तो प्रियाला तिथून जायला सांगतो. प्रिया ही मनातल्या मनात विचार करत असते की हा किल्लेदार तर काहीच सांगायला तयार नाहीये. वर तोंड करून मी साक्षीला म्हटले खरे की मी सगळं तुला येऊन सांगेल, परंतु हा तर काही सांगतच नाहीये, काय करावं तेच कळत नाही. दुसरीकडे अर्जुन आणि sayali दोघंही आपापल्या रूममध्ये आलेले असतात. अर्जुन sayali ला म्हणत असतो की आज तर मी खूप जेवलो आणि मला खरंच माहीत नव्हतं उपवास सोडण्याची सुरुवात ही गोडापासून करायची असते. खरं तर तुमच्या येण्याने खूप काही गोष्टी शिकलोय मी, आणि तुम्ही कसला भारी स्वयंपाक बनवता, तुमच्या हाताला तर वेगळीच टेस्ट आहे. sayali म्हणते की हो का, मला तर हेही माहीत नव्हतं की पुरुष मंडळीसुद्धा त्यांच्या बायकोसाठी उपवास धरतात म्हणून. पण काय हो, तुम्ही हा उपवास का केला होता? अर्जुन म्हणतो की गुरुजींनी सांगितलं म्हणून. इतक्यातच आता अर्जुनला रविराजचा कॉल आलेला असतो. रविराज अर्जुनला म्हणत असतो की अरे अर्जुन, महिपतच्या वकिलांनी उद्याच्या उद्या हिअरिंग बोलवली आहे. अर्जुन म्हणतो की परंतु साक्षीच्या विरोधातल्या पुरावे तर अजून सिद्धच झालेले नाही आहेत. रविराज म्हणतो की अरे उद्या कोर्टामध्ये बोलवलंय, परंतु उद्या परंतु तुला बार काउन्सिलची नोटीस आली म्हटलं तुला तर काय उद्या कोर्टात उभं राहता येणार नाही. अर्जुन विचारतो की मी कोर्टात येऊ शकतो का? तेव्हा रविराज म्हणतो की हो, तू कोर्टात येऊ शकतो. अर्जुनने आता फोन ठेवलेला असतो. sayali त्याला विचारत असते की काय झालं सर, आता ह्या साक्षीने पुढे काय वाढून ठेवलंय ना काय माहिती, पण आपण केलेली मेहनत आता वाया जायला नको, आणि कारण ती साक्षी खूप डेंजर आहे. मित्रांनो, आजचा जो भाग आहे तो इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे अर्जुन, sayali आणि प्रताप तिघेही कोर्टात चाललेले असतात, परंतु सिक्युरिटी गार्ड अर्जुनला अडवतो आणि म्हणत असतो की तुम्ही कोर्टात नाही जाऊ शकत. तितक्यातच साक्षी आणि महिपत तिथे येतात आणि म्हणतात की आम्ही तर जाऊ शकतो ना आतमध्ये, कारण आम्हाला कोर्टाची तशी लीगल नोटीस आहे. साक्षी आता अर्जुनकडे खूप रागाने बघत असते, अर्जुनही रागाने बघत असतो. महिपत म्हणत असतो की अरे अजून गाडलेल्या माणसांना तू किती गाडणार आहेस. तर मित्रांनो, असेच ठरलं तर मग या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.